हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. घरासमोर मोठं अंगण असो किंवा मग फ्लॅटची छोटीशी बाल्कनी, गॅलरी असो, त्या अंगणात त्या छोट्याशा बाल्कनीमध्ये इतर कोणतंही रोप असो किंवा नसो, पण एक रोप मात्र हमखास असतंच असतं आणि ते म्हणजे तुळशीचं रोप. हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व आहे. एक पवित्र रोप म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. शिवाय तुळशीचे औषधी उपयोग देखील खूप आहेत. अशी ही तुळस प्रत्येकजण आपल्या घरासमोर लावतो, गॅलरीत लावतो. काही घरांमध्ये ती खूप छान बहरून येते तर काही घरांमध्ये ती अजिबातच वाढत नाही. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी नियमित आपण तुळशीची पूजा करतो. तशी प्रथाच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक घराच्या अंगणात तुळशीचं रोप दिसतं. तुळशीचा उपयोग फक्त धार्मिक विधींमध्येच नाही तर अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये देखील केला जातो. मान्यतेनुसार सकाळी आणि संध्याकाळी घरांमध्ये तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. असं केल्याने आपल्या घरात कोणत्याही समस्या येत नाही. आपल्या घरामध्ये सकारात्मक आणि समृद्धीचे प्रतीक असलेली तुळस आपल्याला भविष्यात येणाऱ्या संकटांबाबत देखील सतर्क करत राहते. कधीकधी आपली तुळस अजिबातच बहरत नाही. मग इतर सगळ्या ठिकाणच्या तुळस छान बहरत असताना आपल्या घरचीच तुळस अशी नेहमी का सुकते, ती का बरं छान बहरत नसावी, असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल ना? तर आपली तुळस का सुकते याबद्दलची काही कारणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय हरी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शास्त्रानुसार तुळशीचं रोप हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तुळशीचे धार्मिक तसेच आयुर्वेदात देखील अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. तुळस तुम्हाला वाईट नजरेपासून वाचवते आणि येणाऱ्या संकटांबाबत देखील सूचित करते. जर तुमच्या घरात तुळशीचं रोप असेल आणि ते खूप चांगले हिरवेगार असेल आणि एक दिवस अचानक ते रोप सुकले तर समजा घरात काहीतरी संकट येणार आहे असं आपण समजून घ्यायचं आहे. शास्त्रानुसार तुळस सुकणे किंवा तुळस वाळणं म्हणजे घरात गरिबी, अशांतता किंवा संकटाचे वातावरण येण्याचं संकेत असते अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. घरात सुखसमृद्धी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभण्यासाठी आपण घरामध्ये तुळशीचं रोप लावतो, नित्यनियमाने तिची पूजा करतो. ज्या घरात तुळशीची पूजा होते त्या घरात देवी लक्ष्मीचं देखील आगमन होतं. त्यामुळे आपण दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा करायची असते. दररोज सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर तुळशीला पाणी घालावं, हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ दिवा देखील जरूर लावला पाहिजे. जर तुमची तुळस खूप हिरवीगार असेल आणि अचानक ती सुकते तर मग तिचा काहीतरी आपल्याला इशारा आहे असं आपण समजून घ्यायचं. पण आपण खूप वेळेस तुळस लावतोय, ती तुळस जगतच नाही आहे, वाळते.
किंवा ते तुळशीचं रोप चांगलं वाढत नाही, तर त्याची आपण काळजी कशी घेतली पाहिजे याबद्दल देखील आपण माहिती जाणून घेऊया. पहिलं म्हणजे तुळशीच्या रोपाला भरपूर ऊन मिळणं खूप गरजेचं आहे. तुळशीचं रोप नेहमी स्वच्छ मोकळ्या सूर्यप्रकाशात लावायचं, म्हणजे ती अधिक जोमाने वाढते. पण सध्या काय होतं, फ्लॅट सिस्टीममुळे गॅलरी कधी कधी कोणत्याही दिशेला असते, मग तिथे ऊन देखील पुरेसं पोहोचत नाही. मग अशा कमी सूर्यप्रकाशात वाढलेली तुळस जास्त दिवस टिकत नाही, चांगली वाढत नाही. सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे व्यवस्थित ती तुळस वाढत नाही. त्यामुळे तुम्ही तुळस नेहमी अशा ठिकाणी लावा जिथे भरपूर सूर्यप्रकाश थेट पोहोचेल आणि वातावरण देखील मोकळं असेल, तिथे तुळस छान वाढते. दुसरं म्हणजे पाणी. काही घरांमध्ये तुळशीला भरपूर पाणी घातलं जातं, तांब्या तांब्या पाणी तुळशीच्या त्या कुंडीमध्ये ओतलं जातं. घरातील प्रत्येक सदस्य तुळशीला पाणी घालतो, मग एवढं सारं पाणी दररोज तुळस सहन करू शकत नाही. जास्त पाणी घातल्यामुळे देखील तुळस सडते, ती वाढत नाही. मग आपण जर प्रत्येक घरातील सदस्य जर पाणी घालत असेल तुळशीला, तर तुम्ही थोडंसं अर्धासा कप पाणी तुळशीला घालायचं, म्हणजे प्रत्येक सदस्याचं मिळून पुरेसं पाणी तुळशीला मिळेल. आणि प्रत्येक सदस्य जर तुळशीला पाणी घालत असेल तर कुंडीही आपण मोठी घ्यायची आणि पाणी बाहेर पडेल यासाठी त्या कुंडीला छिद्र देखील असलं पाहिजे. पाणी जर तसंच साचून राहिलं त्या कुंडीमध्ये तर तुळस देखील पुरेशा प्रमाणात वाढत नाही. त्यातली त्यात कमी ऊन मिळत असेल आणि अति जास्त पाणी, या दोन गोष्टींमुळे देखील तुळशीची चांगली वाढ होत नाही. आणि ऋतूनुसार आपण तुळशीला पाणी घालण्याचं प्रमाण देखील कमी जास्त करायचं असतं. पावसाळ्यात तर एकदम अर्धा कपाला देखील पाणी आपण कमी घालायचं. तिसरी गोष्ट म्हणजे मंजिरी. तुळस तुम्हाला जर छान भरगच्च होऊन द्यायची असेल, डेरेदार होऊन द्यायची असेल, हरीभरी अशी तुळस तुम्हाला बघायची असेल तर त्यासाठी तुळशीला ज्या मंजिरी येतात त्या आपण वेळोवेळी कापल्या पाहिजेत. मंजिरी आल्यानंतर तुळशीची वाढ होत नाही. त्यामुळे जेव्हा तुळशीला मंजिरे यायला लागतात तेव्हा आपण त्या वेळोवेळी तोडून घ्यायच्या आणि तुम्ही कुंडीत टाका, म्हणजे पुन्हा नवीन तुळशीचे छान रोपं तयार होतात. ज्यांच्याकडे तुळशीचं रोप नसतं मग त्यांना तुम्ही भेट म्हणून ते तुळशीचं रोप नक्की देऊ शकता. वेळोवेळी त्या तुळशीच्या मंजिरी जर तुम्ही खुडत राहिले तर त्या तुळशीची छान वाढ होते, तुळस छान बहरते आणि डेरेदार देखील दिसायला लागते. तर मंडळी, अशा प्रकारे तुळस नेमकी का सुकत आहे हे आपण पहिल्यांदा ओळखून घ्यायचं. म्हणजे तुमची तुळस खूप हिरवी आहे, छान आहे, तिला मंजिरी पण नाही, एकदम डेरेदार तुळस आहे आणि अचानक ती सुकते, वारंवार असं घडतंय, तर मग समजून जायचं की तुळस आपल्याला काहीतरी संकटांचा इशारा देत आहे, आपल्या घरात काहीतरी संकट येणार आहे, काहीतरी अशांतता येणार आहे, असं तुम्ही समजून घ्यायचं आहे. पण तुळशीला जर व्यवस्थित सूर्यप्रकाश पोहोचत नसेल, त्यानंतर तिला पुरेशी हवा मिळत नसेल, दमट वातावरणात ती असेल तर अशा वातावरणात तुळस काही संकटांचा इशारा देत नसणारे, तिला खूप जास्त पाणी तुम्ही घालत असणारे, मग तेव्हा ती तुळस वाढत नाही, सडते, कुजते किंवा तिची वाढच थांबते. तर मग अशा वेळेस तुम्ही त्या तुळशीला व्यवस्थित जिथे व्यवस्थित थेट सूर्यप्रकाश पोहोचतो अशा ठिकाणी ठेवायचं आणि तिला जर जास्त पाणी जात असेल तुमच्याकडून, घरात जास्त सदस्य असतील तर मग त्या तुळशीला पाणी घालण्याचं प्रमाण देखील कमी करायचं, म्हणजे ती तुळस छान वाढते. अति जास्त पाणी आणि सूर्यप्रकाशाचा अभाव या दोन गोष्टींमुळे देखील तुळशीची वाढ चांगली होत नाही, हे आपण ओळखून घ्यायचं आहे. फक्त तुळस का सुकते आहे हे सर्वप्रथम तुम्ही ओळखायचं आणि त्यानंतर त्या तुळशीची काळजी घ्यायला सुरुवात करायची असते. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीचं काय महत्त्व आहे, तुळस सुकली तर ती कसा आपल्याला संकटांचा इशारा देते, त्याचबरोबर तुळस जर वाढत नसेल तर त्यासाठी काय करायची, अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.